रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, परंतु धनुराशीसाठी हा जानेवारी महिना अजिबातच साधा नाही आहे. कारण धनुराशीचं नशीब नेहमी सरळ रेषेत कधीच चालत नाही. कधी अचानक उंच उडी घेतं तर कधी अपेक्षेपेक्षा मोठा धडा तुम्हाला शिकायला मिळत असतो. तर या महिन्यामध्ये एकीकडं लग्न स्थानामध्ये गुरुची दृष्टी आहे आणि त्यामुळं धाडस, रिस्क, बंडखोरी प्रवृत्ती दिसून येणार आहे. पण त्याच्यासोबतच घर, स्थैर्य आणि मनशांतीवर प्रश्नचिन्ह पण उठतील. आत्मविश्वास असेल, अहंकार असेल आणि मोठे निर्णय घेण्याची खूपच दाट शक्यता दिसत आहे. सोबतच कोणतीही गोष्ट बुद्धीने जिंकायची वेळ आलेली आहे. सध्या नात्यामध्ये आकर्षण वाढणार आहे. अचानक काही घटना तुम्हाला त्रास देण्याची शक्यता पण आहे. करिअरमध्ये भावनिक वळण वळेल. सोबतच हा महिना तुम्हाला धाडसी बनवणार आहे की अति आत्मविश्वासामुळे तुम्ही अडचणीत येणार आहात, हा पण एक मोठा प्रश्न आहे आणि त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. कारण तुम्ही जानेवारीमध्ये एक अशी चूक टाळणार आहात की जी धनुराशीचे लोक वारंवार करत असतात आणि त्यामुळे जानेवारी हा जो महिना आहे तो निर्णयांचा कसा ठरणार आहे तुमच्यासाठी ते आपण पाहणार आहोत. परिणाम तुम्हाला लगेचच मिळणार नाहीत, परंतु जे काही परिणाम तुम्हाला मिळतील ते खूप खोल असतील. तर सुरू करण्या अगोदर मला तुम्हाला एकच विचारायचं आहे की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे का? नसेल केलं तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ शेअर करा. कारण जसं तुम्हाला या माहितीचा उपयोग होणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये तसंच इतरांनाही होऊ दे एवढीच माझी इच्छा आहे. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर खालील दिलेल्या क्रमांकावर नक्कीच तुम्ही माझ्यासोबत संपर्क साधू शकता. आणि जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, हा महिना तुम्हाला कसं जाणार आहे, नेमकं कोणत्या गोष्टी घडतील, तर यापैकी नेमकं कोणती गोष्ट तुम्ही अनुभवलेली आहेत ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. कारण तुम्ही ही गोष्ट माझ्यासोबत शेअर केल्यामुळं आपण राहणार आहोत कनेक्टेड आणि हे खूप महत्त्वाचं आहे. तर आता आपण पाहूयात की प्रत्येक क्षेत्रामध्ये धनुराशीसाठी हा जानेवारी महिना किंवा ही वर्षाची सुरुवात नेमकं कशी असणार आहे. तर बघा, नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना तुमच्यासाठी बाहेरून शांत दिसेल, परंतु आतून खूपच निर्णायक ठरणार आहे. आता कशामुळे, कोणत्या क्षेत्रामुळे हे पण आपण पाहणार आहोत. संपूर्णपणे तुमचं मन कामात गुंतलेलं असणार आहे. वरिष्ठ जे मंडळी आहेत, वरिष्ठ वर्ग आहे, ते सतत तुम्हाला निरीक्षणामध्ये ठेवतील किंवा सतत तुमच्यावर पाळत ठेवतील. इंटरव्ह्यू देणार असाल कोणती नवीन नोकरीसाठी, स्पर्धा असेल म्हणजे तुमच्या कामाच्या ठिकाणी स्पर्धा चालू असतील, फाईल वर्क असेल, जे काही काम तुम्ही करणार आहात त्यामध्ये 100% यश मिळण्याची शक्यता दाट दिसत आहे या महिन्यामध्ये. सोबतच गव्हर्नमेंट, एज्युकेशन, लॉ, प्रशासन या क्षेत्रामध्ये ट्रेनिंग असेल, या क्षेत्रामध्ये जे कोणी काम करत आहेत, नोकरी करत आहेत त्यांच्यासाठी तर खूप चांगले संकेत तुम्हाला मिळणार आहेत.
म्हणजे पुढचे काही तुम्हाला वर्ष कसं असणार आहे त्याचं संकेत तुम्हाला याच महिन्यामध्ये मिळून जाईल. परंतु सावधान राहण्याची पण गरज आहे, कारण ऑफिसचा तुमच्यावर नकळतच ताण राहणार आहे. सोबतच झोपेचा पण अभाव राहू शकतो आणि त्याचं डायरेक्टली तुमच्या शरीरावर परिणाम होतील. मग मानसिक शारीरिक त्रास तुम्हाला उद्भवतील. सोबतच गुप्त जे काही विरोधक आहेत तुमचे ते तुम्हाला त्रास देण्यासाठी वेगवेगळे कट पण रचतील तुमच्या नकळत. मग त्याच्यामुळे सावधान राहा, कोणावरही पटकीने विश्वास ठेवू नका. प्रत्येकांना चाचपडून पहा. जे कोणी तुम्हाला काही सल्ले देत असतील तर त्याचाही तुम्ही दोनदा तीनदा विचार करावा. लगेचच त्यांनी सल्ले दिले म्हणून तुम्ही कोणतेही कार्य करू नका. तुम्ही जर जॉब बदलायचा विचार करत आहात तर कोणताही निर्णय फेब्रुवारीपूर्वी तुम्ही घेऊ नका, कारण सध्याचा काळ हा तुमच्यासाठी जॉब बदलण्यासाठी उपयुक्त नाही आहे. हा ठाम माझा सल्ला आहे. आता यापैकी नेमकी कोणती गोष्ट तुम्ही अनुभवणार आहात ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. आता व्यावसायिक वर्गाला हा महिना कसा आहे तर पाहूया. धनुराशीचे जे कोणी व्यक्ती आहेत ते कधीही दूरदृष्टीवर कोणतेही व्यवसाय करत असतात, हे तुम्हाला पण मान्य असणार आहे. जानेवारीमध्ये हीच दूरदृष्टी तुम्हाला खरी कसोटी घेणार आहे तुमची. मार्केटिंग, ट्रॅव्हल, ऑनलाईन मीडिया या क्षेत्रामध्ये जे कोणी व्यवसाय करत असतील किंवा त्यांचं प्रोफेशन आहे तर त्यांच्यासाठी खूप चांगली आणि नवीन संधी तुम्हाला मिळतील. सोबतच नवीन क्लायंट असतील, नवीन करार असतील ते तुम्ही करणार आहात या महिन्यामध्ये. त्याच्यामुळे तुम्हाला पुढे जाऊन खूप लॉंग टर्ममध्ये फायदा मिळण्याची शक्यता पण दिसत आहे. कायदेशीर बाबी तुम्हाला सांभाळायची गरज आहे. सोबतच अकाउंटिंग बाबतीमध्ये पण काही फायदा होऊ शकतो, परंतु अचानकपणे नुकसान होण्याची दाट शक्यता दिसत आहे. पार्टनरशिपमध्ये जर तुम्ही व्यवसाय करत असाल किंवा करणार आहात पुढे जाऊन तर नक्कीच सध्या तरी थांबावं, कारण धोका तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे किंवा धोका संभवत आहे. तर थोडंसं इथे तुम्ही विशेष करून काळजी घ्या. जोखीम घ्यायची असेल तुम्हाला तर पूर्ण रिसर्च नंतरच घ्या. एखाद्या नवीन ठिकाणी इन्व्हेस्ट असेल किंवा मर्ज असेल तुम्हाला करायचं असेल एखाद्या कंपनीसोबत वगैरे, किंवा तुमचे जे काही कुठले वेगळे निर्णय असतील तर ते तुम्हाला घ्यायचे असतील तर थोडंसं नीट निरीक्षण करा, रिसर्च करा प्रत्येक गोष्टीचं आणि मगच निर्णय घ्या. आणि त्यामधूनही नवीनच तुम्हाला शिकायला मिळणार आहे, नवीन अनुभव तुम्हाला येतील. आता वैवाहिक जीवन, विवाहित जे जोडपे आहेत त्यांच्यासाठी कसं असणार आहे तर बघा, या महिन्यामध्ये तुम्हाला वैवाहिक जीवन जे आहे तुमचं ते संमिश्र परिणाम देणारं असणार आहे. म्हणजेच आकर्षण आणि अंतर दोन्ही राहणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये. सोबतच प्रेम आणि आकर्षणामध्ये वाढ पण होईल. वेगळेच अनुभव तुम्हाला तुमच्या नात्यामध्ये पाहायला मिळणार आहेत. कधी तुम्ही अपेक्षित किंवा अनपेक्षित रीतीने काही अनुभव येतील, तुम्ही कधी विचारही केला नसेल असे काही घटना तुमच्या आयुष्यामध्ये नात्यासंबंधित घडू शकतात. सोबतच भावनिक अंतर निर्माण होण्याची शक्यता दाट दिसत आहे, मग इथं थोडंसं काळजी घ्या. परंतु जोडीदाराबरोबर तुम्ही वेळ घालवा आणि विशेष म्हणजे एकांतामध्ये जर तुम्ही प्रवासाला गेलात कुठे तर हे सर्व काही तुमच्या नात्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. जे काही प्रॉब्लेम्स असतील ते पण सॉल्व्ह होतील आणि एकमेकांसोबत तुम्ही वेळ घालवल्यामुळे तुम्हाला पण थोडंसं मन शांत राहील आणि एकमेकांना तुम्ही समजून घ्याल.
महिन्याच्या शेवटी तुम्ही किंवा तुमचं नातं पुन्हा जवळ येण्याची शक्यता आहे. आता यापैकी नेमकी कोणती गोष्ट तुम्ही अनुभवलेली असणार आहात ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. आता जे कोणी रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांच्यासाठी बघा, सिंगल जे कोणी आहेत त्यांना नवीन प्रेमाची सुरुवात होईल, नवीन रीतीने प्रेमात पडण्याची शक्यता आहे. किंवा तुमचा पार्टनर जो असेल, येस, किंवा एक परफेक्ट पार्टनर तुम्ही विचार करत होतात, शोधत होतात, तर तो तुम्हाला मिळण्याची दाट शक्यता वर्षाच्या सुरुवातीला दिसत आहे. सोबतच पण नात्यामध्ये जे कोणी रिलेशनशिपमध्ये आहे त्यांच्या नात्यामध्ये जे एक स्टॅबिलिटी पाहिजे, एक स्थैर्य पाहिजे, एक ठहराव पाहिजे, तो नसणार आहे. म्हणजे तुमचं मन विचलित असणार आहे. तुम्ही कमिटेड आहात परंतु तुम्ही कन्फ्यूज पण असणार आहात या महिन्यामध्ये तुमच्या पार्टनरला घेऊन. सो असं काही असेल तर डायरेक्ट बोला, सांगा. उगीचच खोट्याने नातं कोणतंही तुम्ही कंटिन्यू करू नका असा माझा सल्ला आहे. आणि कोणतेही कमिटमेंट घाईमध्ये करू नका, कारण अचानक तुमच्या जीवनामध्ये तुमचं जुनं नातं पण वापस येऊ शकतं किंवा परत येऊ शकतं. तर या काही गोष्टी तुमच्या रिलेशनशिपमध्ये होऊ शकतात, तर त्याची विशेष करून तुम्ही काळजी घ्या. ज्या कोणी महिला आहे त्यांच्यासाठी मात्र हा महिना खूपच सुंदर आहे, कारण तुम्ही स्वतःला पुन्हा शोधण्याचा प्रयत्न करणार आहात किंवा स्वतःला शोधण्याचा हा काळ आहे असं म्हणायला हरकत नाही. जे तुमचे हॉबीज आहेत, वेगवेगळ्या तुम्हाला जे काही आवडतं, पॅशन आहे, त्या गोष्टी तुम्ही करण्यामध्ये स्वतःला झोकून द्याल आणि त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटेल की येस, मी याच्यामध्ये पण करिअर करू शकते किंवा माझं हे प्रोफेशन असू शकतं. तर नक्कीच तुम्हाला एक लक्षात येईल गोष्ट, विशेष करून गृहिणी ज्या आहेत त्यांना ते स्वतःला एक्सप्लोअर करतील. बाकी काही त्यांचे म्हणजे छुपे जे काही त्यांचे छंद होते किंवा छुपे जे काही त्यांचे एक वेगळी शक्ती होती ते बाहेर येणार आहे आणि ते इतरांना दिसणार आहे आणि त्याचा फायदा तुम्ही नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये एक वेगळ्या रीतीने करू शकतात. आणि सोबतच ज्या कोणी वर्किंग वुमन आहेत तर त्यांना त्यांच्या करिअरमध्ये नवनवीन संध्या मिळतील. स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी जबाबदारी तुमची अचानकपणे वाढणार आहे. सोबतच काम करण्याची एक नवीन पद्धत तुम्ही अवलंबणार आहात आणि त्यामुळे तुम्हाला पण खूप व्यवस्थित छान वाटणार आहे. परंतु आरोग्य थोडंसं सांभाळावं लागणार आहे, कारण कंबरदुखी असेल, पाय दुखणे असतील, तुम्हाला त्रास देण्याची शक्यता आहे. स्वतःसाठी एखादा दागिना तुम्ही खरेदी करू शकता या महिन्यामध्ये, सगळ्यात सुंदर गोष्ट घडणार आहे. आणि मित्रमैत्रिणींसोबत प्रवासाला पण जाऊ शकतात किंवा एखाद्या तीर्थयात्रेला पण जाण्याची शक्यता आहे. विद्यार्थी वर्गाला मात्र हा महिना कसा असणार आहे तर बघा, तुमच्या आत्मविश्वासामध्ये भरभरून वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येईल. काही नवीन प्रोजेक्ट्स शैक्षणिक असतील ते तुम्ही कराल किंवा एज्युकेशनल ट्रिपला तुम्ही जाल, त्याच्यातून नवीन काहीतरी शिकायला तुम्हाला नक्की मिळणार आहे आणि त्याचा अवलंब तुम्ही नक्कीच तुमच्या अभ्यासामध्ये किंवा पुढच्या भविष्यासाठी करणार आहात. अभ्यासामध्ये भरभरून यश तुम्हाला मिळेल, एकाग्रता तुमची व्यवस्थित वाढणार आहे. भीती आणि गोंधळ तुम्हाला या महिन्यामध्ये दोन्ही राहणार आहे, परंतु गुरुकृपा मिळवण्यासाठी तुम्हाला शिस्त हवी आहे. थोडं काही जर तुम्ही शिस्तीचा अवलंब केला तुमच्या आयुष्यामध्ये अभ्यासाच्या दृष्टीने शैक्षणिक ठिकाणी, तर नक्कीच तुम्हाला तुमचे जे काही मेंटर असतील ते तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये मिळतील.
ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला मात्र हा महिना कसा आहे तर बघा, तुम्हाला एकांतामध्ये राहायला आवडू शकेल. अध्यात्म जाणून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करणार आहात, त्याच्याबद्दल एक गोडी निर्माण होईल आणि विशेष म्हणजे डोळे, झोप आणि सांधेदुखी यांचे त्रास तुम्हाला संभवतात, तर त्यांची तुम्ही विशेष करून काळजी घ्या. एखाद्या तीर्थयात्रेला तुम्ही जाऊ शकतात, एखादी छोटीशी ट्रिप तुम्ही प्लॅन करू शकतात आणि अध्यात्म तुमच्यामध्ये अचानक गोडी निर्माण झाल्यामुळे त्याच्याबद्दल जास्त तुम्ही घरामध्ये धार्मिक कार्य करण्याची शक्यता आहे किंवा काही पुस्तकं वगैरे तुम्ही वाचू शकाल आणि त्यामुळं तुमचं एक वेगळाच बदल तुमच्यामध्ये झालेला तुम्हाला दिसून येणार आहे. आता बघा, तुमचं नशीब शांतपणे आकार घेतंय, घाई केली तर तुम्ही चुकाल. हा जानेवारी महिना तुमच्यासाठी फक्त आणि फक्त एक सुरुवात आहे असं म्हणायला हरकत नाही. सोबतच या महिन्यामध्ये आयुष्यात अशी एक तुमच्या बातमी येऊ शकते की जी करिअर असेल, नातं असेल किंवा एक आर्थिक दिशा जी आहे ती बदलेल किंवा यापैकी एक गोष्ट तरी नक्कीच पूर्णपणे बदलणार आहे किंवा बदलू शकते. ही बातमी संधी असेल की इशारा आहे हे नक्कीच तुम्ही अनुभवणार आहात आणि नेमकं काय अनुभवणार आहात ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे, कारण आपण राहणार आहोत कनेक्टेड. तर येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. आणि नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, तर नवीन वर्षाच्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष तुमच्या आयुष्यामध्ये भरभराटीचे जाऊ दे, नवीन शिकायला मिळू दे तुम्हाला, तुमचे जे काही इच्छा आहे, तुमचे जे काही स्वप्न आहे ते सर्व पूर्ण होऊ देत, एवढीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आता आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.